वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने सांगली सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयात टाळे ठोक आंदोलन करण्यात आले आपल्या विविध मागण्यांसाठी भर पावसात आंदोलकांनी जोरदार यदर्शने आणि घोषणाबाजी केली बांधकाम क्षेत्रात काम करीत असणाऱ्या कामगारांची सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाकडे एक टक्का जमा झालेल्या सेसच्या रकमेतून बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो आहे बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने आर्थिक आर्थिक मदत दिलेली नाही उलाढालीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे मोठ्या प्रमाणावर गैरकारभारच केला आहे दररोज विविध योजनांच्या नावाने यस टू गुनिना इंडो मपत लाल या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून मंडळाच्या शिल्लक निधीला पोखळण्याचा प्रयत्न करत आहे लोकांची मोठ्या प्रमाणावर बोगस नोंदणी केली आहे असे आरोप यावेळी करण्यात आले आहेत सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे जिल्हा महासचिव अनिल मोरे कोषाध्यक्ष हिरामन भगत मनपा अध्यक्ष युवराज कांबळे सांगली शहर अध्यक्ष संगप्पा शिंदे मिरज शहर अध्यक्ष इसाक सुतार कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन सतीश शिकलगार जयकर काळे दीपाली वाघमारे फरगाणा नदाप यांच्याबरोबर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते वंचित बहुजन जनरल कामगार युनियनच्या वतीनं अनेक महिने अनेक वर्ष आपण बांधकाम कामगार मंडळाच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत असताना गेल्या वर्ष अनेक वर्ष संघ असताना महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शासन बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेले आहेत हे उपलब्ध केलेले असताना मंडळामध्ये दहा दहा सदस्यांची संख्या असतात त्यामध्ये तीन शासकीय प्रतिनिधी तीन कामगार प्रतिनिधी तीन मालक प्रतिनिधी आणि एक मंडळ सचिव असे दहा सदस्यांचे ही मंडळ असते परंतु हे गेल्या चार पाच वर्षामध्ये तिथे कोणतेही सदस्य नाहीत तिथं संख्याबळ नाही सदस्यांची संख्या नाही फक्त मंडळाचे सचिव म्हणून विवेक कुंभार आणि कामगार मंत्री राज्याचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून सुरेश सुरेशभाऊ खाडे हे दोघेच निर्णय घेत असल्यामुळे अगदी मनमन्य पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय घेऊन भ्रष्टाचार अनेक फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे त्यामुळे एकच उदाहरण सांगायचं म्हणजे जे महामार्ग बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्या मंडळामध्ये बांधकाम कामगार मंत्र्यांना त्यांच्या का स्वतःच्या मुलाच्या नावावर टू प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या नावाने संपूर्ण राज्यात राज्यामध्ये बँकाम कामगार कार्यालयामध्ये मनुष्य पुरवण्याचा जो ठेका घेतलेला आहे त्या ठेकाच्या माध्यमातून जे काही कर्मचारी बनले आहेत त्यांच्या सगळे सौर आणि भाजपचे पदाधिकारी आहेत अशी राज्यामध्ये वस्तुत् आहे त्यामुळे हे मंडळ बांधकाम कामगारांच्या हिताचं आहे की भाजप पक्षाचा आहे असा एक प्रश्न चिन्ह आमच्या समोर उभा हो राहिलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतो वारंवार सांगतात त्या ठिकाणी प्रतिनिधी नमात त्या ठिकाणी प्रतिनिधी आणि या ठिकाणी जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून जे काम करतात ते सहाय्यक कामगार आयुक्त ना या संधी जिल्ह्याच्या अनेक अडचणी अनेक तक्रारी आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेल्यानंतर त्यांनी सर्व स्पष्ट असं म्हणतात की हे जे काय तक्रारी सगळं मंडळाचं काम आहे त्यामुळे कामगार आयुक्तमुळे माझी कोणतीही जबाबदारी नाही त्यामुळे तुम्ही मंडळाकडे तक्रार करा जर कामगार हितासाठी शासनानं त्या जिल्ह्यामध्ये कामगार कार्यालय जर उपलब्ध केलं असेल आणि त्या ठिकाणी कामगारांचे निर्णय होत नसतील तर हे मंडळाचं कार्यालय आमच्या काय उपयोगाचं यासाठी आम्ही या ठिकाणी काळे ठोक आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहोत परंतु आपल्या माध्यमातून आम्हाला सांगायचं हे काळे ठोक आंदोलन केल्यानंतर तरी संबंधित इमारत कामगार कल्याणकारी मंडळ संपूर्णपणे राज्याचे जे कामगार म्हणत त्यांनी आहे या ठिकाणी आता नोंद घेऊन जे काय आमच्या मागण्या आहेत आणि आमच्या हटकाच्या आहेत तात्काळ जर नियोजन नाही केलं तर आम्हाला येत्या काळातीवतीने आंदोलन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या कामगारांना घेऊन आझाद मेळामध्ये नोटीस केलेलं आहे यांचा सर्व गोपस्कट भ्रष्टाचार सगळं उघड करणार आहोत सगळं पुरावे आमच्याकडे आहेत एवढीच विनंती